ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहताय न्यूज एटीन लोकमतवर कौल कोणाला.
आणि ब्रेक नंतर आपण ह्याच प्रश्नांवर बोलणार आहोत. सोबतच निवडणुकांचे जे कल, मतमोजणीचे जे कल येत आहेत ते देखील आपण बघणार आहोत. मात्र ते बघण्याआधी भारतीताईंना मला तो मगाचाच एक प्रश्न विचारायचा जो मी नीलमताईंना विचारला होता. भारतीताई, भाजपकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठसवून दाखवण्यामध्ये कुठेतरी कमी पडलं असं वाटतं का? ममता बॅनर्जींच्या झंझावातापुढे एक चेहरा समोर करणं भाजपला गरजेचं होतं असं वाटत नाही का? याचा कुठेतरी फटका भाजपला बसेल असं वाटतं?
नाही, असं काही नाहीये. तिथे सगळ्यांचेच अथक प्रयत्न चालू आहेत आणि जेव्हा आपलं बहुमत येतं तेव्हा नक्कीच ज्येष्ठ नेते एक सक्षम आणि चांगला चेहरा देऊन तिथे आम्ही सत्तेमध्ये आलो तर नक्कीच प्रयत्न करू. परंतु चेहरा देणं याच्यापेक्षा जर पक्षाचा संकल्प काय आहे, लोकांच्या भूमिकेतनं आम्हाला काय करायचं आहे, पुढे ठेवायचं आहे, हे मला वाटतं महत्वाचं आहे. हा निर्णय नक्कीच ज्येष्ठ नेते घेतील. मला अजून एका मुद्द्यावर फक्त बोलायचं आहे की जेव्हा पण केंद्राचा विषय येतो, केंद्रामध्ये बोट दाखवलं जातं, मोदीजींच्या सभांवर आक्षेप घेतला जातो, तर तिथे मग तामिळनाडूमध्ये काय चाललंय, पुडुचेरीमध्ये काय चाललंय, केरळमध्ये काय चाललंय, म्हणजे तिथल्या सभा, तिथल्या मास्क न लावता झालेली गर्दी याच्यावर कोणीच काही बोलणार नाही, परंतु फक्त मोदीजींची सभा झाली, गर्दी झाली की त्याच्यावर आक्षेप घेणार.
नाही, पण भारतीताई, मोदीजींकडनं जास्त अपेक्षा आहे म्हणूनच ते टीका देखील होणार ना, अपेक्षा पण तितकीच आहे.
ठीक आहे. पंढरपूरमध्ये देखील तेच चाललंय. एकच मिनिट, पंढरपूर, एकच मिनिट, पंढरपूरमध्ये तर स्पेशल मुख्यमंत्र्यांनी जाहीर करून टाकलं, एकशे चौवेचाळीस सगळीकडे लागू होणार. इथे तर निवडणूक आयोगाला पण बाजूला ठेवलं गेलं. माझं म्हणणं हे आहे की सगळ्यांनी मिळून निर्णय घ्या ना, परंतु कुठेतरी एकालाच तुम्ही टार्गेट करायचं. पश्चिम बंगालमध्ये भाजपची सरशी झाली तर लगेच तुम्ही याच्या बळावर येणार, त्याच्या बळावर येणार, असं नेहमीच म्हटलं जातं. असं का म्हटलं जातं याचं कारणच कळत नाही. तिथले प्रयत्न दिसत नाही का, तिथले त्याग दिसत नाही का? आमचे कित्येक कार्यकर्ते बलिदान झाले, त्यांना घरात जाऊन मारलंय अक्षरशः, हे कोणीच बघणार नाही का?
बरं, नीलम ताईंना एक मुद्दा मांडायचा आहे.
हे चुकीचं आहे की इतर तीन राज्यांच्या बाबतीत होत नाहीये.
ताई बोला.
मला दोन म्हणजे मी फार सगळी सारांशाने मांडते. एक तर पहिली गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांचं आंदोलन जे चालू होतं त्या आंदोलनाच्या वेळेला विरोधी पक्षांनी अक्षरशः सातत्याने भूमिका मांडली राज्यसभेच्या आणि लोकसभेच्या अधिवेशनामध्ये की तुम्ही याच्यावरती चर्चा घडवा, परंतु ती घडली नाही. चर्चा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा असंतोष जो होता तो राहिलाच. एक दुसरं म्हणजे तुमचा हेतू जो आहे तो कुंभमेळ्याच्या वेळेला स्पष्ट दिसला की कुंभमेळा उरकून घ्यायचा होता आणि त्याच्यानंतर मग म्हणतोय आपण की कुंभमेळा आता प्रतिकात्मक करा म्हणून, त्याच्यामध्ये सुद्धा सगळे महंत आणि साधू सुद्धा बाधित झाले, त्याची सुद्धा पर्वा केली नाही. एका बाजूने आपण हिंदुत्ववादी तुम्ही म्हणता. आणि तिसरा महत्वाचा यातला मुद्दा आहे की का मुख्यमंत्री पदाचं नाव आधी जाहीर केलं गेलं नाही, याला कारण असं की आता जर का काठावरचं बहुमत मिळालं तर मग खेळामध्ये फासे कसे टाकणार आधी मुख्यमंत्री जाहीर करून. त्यामुळे तोडफोड करण्यासाठी आणि पाच सहा आठ दहा लोक लागले तर मध्य प्रदेशचा पॅटर्न परत करण्याच्यासाठी म्हणून हातामध्ये पत्ते बाकी ठेवायला लागतात. ते चतुर चाणक्य नीती करणारे नेते आहेत.
नील नीलमताई नीलमताई माफ करा, मी थांबवतो तुम्हाला काही क्षणांसाठी. ब्रेकिंग न्यूज आपण सध्या आपल्या स्क्रीनवर बघतो आहोत. नंदीग्राम मधली एकदम हाय इंटेन्सिटीची ही लढत, या लढतीमध्ये mamata banerjee काहीशा पिछाडीवर पडल्याची सध्याची स्थिती आहे. शुभेंदू अधिकारींनी आघाडी घेतलेली आहे. आत्ताची ही ब्रेकिंग न्यूज आपण बघतो आहोत. नंदीग्राममध्ये ममता दिदी सध्या पिछाडीवर असल्याची स्थिती आहे. भाजपचे Suvendu Adhikari सध्या आघाडीवर आहेत. काहीशे मतांचा फरक आहे, पण महत्वाची बाब म्हणजे ममता दिदी पिछाडीवर पडल्याची सध्याची स्थिती आहे.
आणि या नंदीग्रामला विशेष महत्व आहे अजिंक्य, कारण याच नंदीग्राममधनं एक प्रकारे mamata banerjee यांचा पश्चिम बंगालमधला उदय खऱ्या अर्थानं झाला, राजकीय उदय. इथलं आंदोलन जगभरात गाजलं आणि नंदीग्राममध्ये गेल्या वेळपर्यंत म्हणजे मागची निवडणूक मावळत्या विधानसभेमध्ये ममता बॅनर्जीच नंदीग्रामच्या खरं तर आमदार आहेत, पण भवानीपूरमध्ये त्या आतापर्यंत होत्या, पण यावेळेला नंदीग्राममध्ये त्या शिफ्ट झाल्या आणि त्याचंही वेगवेगळं कारण सांगितलं जातं, पण त्यांच्याच पक्षातून बाहेर पडलेल्या शुभेंदूंनी मात्र त्यांना एक तगडं आव्हान उभं केलंय.
बिलकुल. आणि जर हेच कल असेच सुरू राहिले येत्या काळात तर कदाचित भाजपला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. पण आताची जर स्थिती आपण बघितली तर एकशे सोळा आणि नव्वद अशी स्थिती आहे. ही स्थिती अशीच कायम राहते का, का यामध्ये काही मोठा फरक बघायला मिळतो हे थोड्याच वेळात कळेल.
बर, आपल्यासोबत तीन मान्यवर या चर्चेत आतापर्यंत सहभागी झाले होते. त्यापैकी विजय चोरमारे सर, सर तुम्हाला धन्यवाद. वेळ कदाचित थोडासा कमी पडला, पण पुन्हा एकदा या विषयावर आज दिवसभरात सविस्तरपणे बोलूयात आणि विश्लेषण करूयात, कारण हे निकाल खरोखरच प्रांतीय आणि राष्ट्रीय अशा दोन्ही प्रकारच्या राजकारणांवर परिणाम करणारे निकाल आहेत आणि तुमचं यातलं निरीक्षण हे निश्चितच महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद. बाकी नीलमताई आणि भारतीताई आपल्यासोबत राहणारच आहेत. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेचच परत येतोय. पाहत राहा News18 Lokmat.